नमस्कार मंडळी, जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. तर आज मी बऱ्याच दिवसामधून आपल्या सगळ्यांच्या भेटीला येतोय आणि तेही सोबतच मामांचा एक नवीन कथाप्रसंग घेऊन. आपल्या सगळ्या मामांच्या भक्तमंडळीचा अगदी जिव्हाळ्याचा विषय ते म्हणजे मामांच्या कथांचे श्रवण करणे. अगदी कुठेही मामांचा फोटो दिसू द्या किंवा मोबाईलच्या स्क्रीनवरती जरी मामांचा फोटो अचानकपणे आला तरी मामांवरती अफाट श्रद्धा असणाऱ्या त्या भक्ताचे डोळे क्षणभर मिटले जातात आणि अंतर्मनामधून मामांच्या चरणी तो नतमस्तक होतो. आणि ही गोष्ट त्याच्याच सोबत घडते ज्याचा मामांवरती पराकोटीचा विश्वास असतो आणि उत्कट भक्ती असते. सहज मोबाईल बघत असताना किंवा इंस्टाग्रामचे रील्स बघत असताना, यूट्यूब बघत असताना जेव्हा मामांचा फोटो समोर येतो तेव्हा त्या भक्ताचे डोळे किंचितसे मिटले जातात आणि अंतर्मनामधून तो मामांच्या चरणी लीन होतो. आपल्या देवाचा फक्त फोटो बघितल्यानंतर अगदी क्षणार्धात, अगदी काही कळायच्या आत आपलं अंतर्मन असं एकवटतं, एकाग्र होतं आणि क्षणार्धात आपल्या भगवंताच्या चरणी आपण लीन होतो, नतमस्तक होतो. आणि सर्व भक्तमंडळी जी आहे ती मामांच्या कथा ऐकत असतात, प्रसंग ऐकत असतात. आणि त्या कथा ऐकत असताना, प्रसंग ऐकत असताना त्यांचं जे माइंड आहे, त्या भक्तमंडळींचं जे मन आहे इतकं एकाग्रत होतं, अंतःकरण एकवटतं आणि साक्षात त्या भगवंताची, त्या ईश्वरी शक्तीची, बाळूमामांची असेल, श्री स्वामी समर्थ महाराजांची असेल, प्रतिकृती त्यांच्या डोळ्याच्या समोर उभी राहते आणि साक्षात त्यांना दर्शन होतं. आणि हे सगळं होणं काही साहजिक नाही किंवा सोपी गोष्ट नाही. हे त्याच्याच सोबत घडतं ज्याची त्या ईश्वरावरती पराकोटीची श्रद्धा असते आणि उत्कट भक्ती असते. बाळूमामांची कीर्ती ही वाऱ्यासारखी पसरत होती. प्रत्येकाला माहीत झालं होतं. प्रत्येक जण मामांच्या दर्शनासाठी आसुसलेला होता. तो मनुष्यरूपी ईश्वर, तो भगवंत या साध्या धनगराच्या वेशामध्ये या धरणीवरती अवतरलेला आहे. प्रत्येकाला मामांच्या दर्शनाची आस लागलेली होती. अगदी पाटील लोक असतील, राजकारणी लोक असतील, मोठमोठे नेते असतील, तेही मामांच्या दर्शनासाठी येऊ लागले. मामांच्या नावाचा गाजावाजा मुंबईपर्यंत पोहोचला होता आणि तिथं एक प्रतिष्ठित आणि तज्ज्ञ लेखक होता. मामांची ही सगळी कीर्ती ऐकून त्याच्या मनामध्ये आलं की आपण जावं आणि त्या बाळूमामांचं चरित्र लिहावं. एवढी लोक त्या भगवंताच्या कृपेसाठी आसुसलेले आहेत, एवढी लोक त्या बाळू धनगराचं जाऊन दर्शन घेतात, मग आपण जावं आणि त्या धनगराचं चरित्र लिहावं. नक्की कोण आहे, त्याच्या सानिध्यामध्ये राहावं, त्याची परवानगी घ्यावी आणि त्याचं पूर्ण जीवन चरित्र लिहावं, त्याची महती लिहावी. असं म्हणून तो मुंबईवरून निघाला आणि मामांच्या तळावरती येऊन पोहोचला आणि मामांची तो परवानगी मागू लागला.
प्रथमतः जे सगळे भक्तमंडळी येत होते, रांगेने मामांचं दर्शन घेत होते. गुपचूप त्याने तोच नित्यक्रम पाळला आणि रांगेमध्ये येऊन मामांचं दर्शन घेतलं. आणि दर्शन घेतल्यानंतर मामांना सांगितलं की मामा, मी एक विख्यात लेखक आहे. मी फार मोठमोठ्या संत सद्गुरूंची, बुवा महाराजांची चरित्र लिहून ठेवलेली आहेत. आणि मामा, माझी पण इच्छा आहे की तुमचंही चरित्र लिहावं, म्हणजे पुढच्या कित्येक पिढ्यांना आपला इतिहास माहीत होईल, आपण कोण होतात, कसे होतात, आपण आपल्या भक्तांवरती कशी कृपा करत होतात, या सगळ्या गोष्टी तुमची परवानगी असेल तर मी विस्तृत लिहितो आणि आपल्या नावानं आपलं एक चरित्र, एक पुस्तक, मोठंसं पुस्तक लिहितो. मामा त्याच्याकडे बघू लागले आणि त्याला मामा म्हणाले, सुकाळीच्या तू माझं चरित्र लिहिणार का? त्यानं चरित्र लिहिण्यासाठी परवानगी मागितली आणि क्षणार्धात मामांच्या रागाचा पारा चढला आणि मामा म्हणाले, अरे तू माझं चरित्र लिहिणार का? अशा प्रकारच्या कठोर शब्दामध्ये मामाने त्या लेखकाला खडसावलं आणि आपलं चरित्र लिहिण्याची परवानगी पूर्णपणे नाकारली. अजून एकदा तो लेखक मामांच्या पुढे आला आणि परत मामांना तो विनवणी करू लागला की मामा, पिढ्यानपिढ्या पुढच्या लोकांना हे चरित्र सगळं तुमचं वाचायला येईल. मामा त्याला बोलले, अरे चरित्र त्याच लोकांची लिहिली जातात ज्यांचं अस्तित्व पुढं संपणार असतं आणि कागदाच्या त्या पत्रवाळीवरती ते अक्षराच्या रूपानं लोकांना वाचण्यासाठी शिल्लक राहणार असतं. म्या काय संपणारा मानव नाही, म्या काय जाणारा मानव वाटला वैर तुला सुकाळीच्या. माझं चरित्र तू लिहिणार आणि माझ्या भक्त मंडळींना वाचायला भेटन. तू लिहिलेल्या ह्या कागदांवरती माझ्या भक्तांनी मला पाहायचं का सुकाळीच्या? नाही, मी प्रत्यक्ष माझ्या भक्तांना दृष्टांत देणार. त्यांच्या काय अडचणी आहेत, समस्या आहेत, त्या सगळ्या म्या स्वतः पाहणार. अरे ह्या कागदांच्या रूपामधून, या अक्षरांच्या मधून माझं लोकांना दर्शन घ्यायची काय गरज नाही. तो लिहिलेली ती माहिती वाचून माझ्या भक्तांनी काय फरक पडणार आहे? अरे ज्याची माझ्यावरती खरी श्रद्धा असन, भक्ती असन आणि तो माझा भक्त कसल्या बी अडचणीमध्ये असू दे, त्यानं जर अंतर्मनामधून मला हाक मारली तर त्याच्या पायाच्या टाच खाली मी उभा राहणार आहे. माझी कृपा व्हावी म्हणून तो लिहिलेलं ते माझं चरित्र माझ्या भक्तांनी वाचायची काय बी गरज नाही. जेव्हा जेव्हा ते अडचणीमध्ये असतील तेव्हा स्वतः मी धाव घेणार आहे. तर सो असू द्या मित्रांनो, हाच एक प्रसंग तुम्हाला सांगितला की मामांनी स्पष्टपणे त्या लेखकाला आपलं चरित्र लिहायला नकार दिला. आणि हा प्रसंग मी आज तुम्हाला का सांगितला? कदाचित याच्यामध्ये काही बोलत असताना चूक झाली असेल, शब्दामध्ये काही गफलत झाली असेल, इकडचा शब्द तिकडे झाला असेल, तर सगळ्या चुका प्लीज पदरामध्ये घ्या. सगळ्यांची माफी मागतो.
तर आजचा प्रसंग सांगण्याचा माझा एकच उद्देश होता की आज आपण सोशल मीडियावरती बघत असन, इंस्टाग्रामवरती बघत असन, तिथं लिहिलेलं असतं की कमेंटमध्ये जय बाळूमामा लिहा आणि हा व्हिडिओ किंवा हा फोटो तुमच्या 10 मित्रांपर्यंत शेअर करा, 10 व्हॉट्सॲप ग्रुपवरती शेअर करा आणि उद्या तुम्हाला आनंदाची बातमी मिळेल किंवा बाळूमामांची तुमच्यावरती कृपा होईल. तर असं व्हिडिओ शेअर केल्यानं किंवा कमेंटमध्ये बाळूमामा जास्त लिहिल्यानं काही फायदा होत नाही. हा सगळा चुकीचा प्रकार आहे आणि हा सगळा इंस्टाग्रामचे असतील, यूट्यूबचे असतील, फॉलोअर्स वाढवण्यासाठी, पैसा मिळवण्यासाठी केलेला हा चुकीचा प्रकार आहे. आपल्या सर्व मामांच्या भक्तांची, लाखो भक्त मंडळींची केलेली फसवणूक आहे. कितीतरी इंस्टाग्रामवरती अशा प्रकारचे व्हिडिओ बघायला मिळतील किंवा पोस्ट बघायला मिळतील. कमेंटमध्ये जय बाळूमामा 2 वेळा लिहा आणि फॉलो करा, 10 मित्रांपर्यंत शेअर करा, 10 व्हॉट्सॲप ग्रुपवरती शेअर करा, उद्यापर्यंत तुम्हाला आनंदाची बातमी मिळेल. तर असं काही नसतं मित्रांनो. असं जर तुम्हाला मेसेज दिसला तर इथून पुढं सगळ्या भक्तमंडळींनी ठरवायचं की अजिबात कोणाला कमेंट करायचं नाही, फॉलो करायचं नाही. बाळूमामांच्या नावानं असन, स्वामी समर्थ महाराजांच्या नावानं असन, साईबाबांच्या नावानं असन, हा सगळा जो सोशल मीडियावरती या लोकांनी बाजार मांडलेला आहे, हा बाजार आपल्याला हटवायचा आहे. त्यांना फॉलो केल्याने आपल्यावरती मामांची कृपा कशी होणार? साधा सिंपल सवाल आहे. तुम्ही जर त्यांच्या अकाउंटला फॉलो केलं आणि त्यांचं अकाउंट 10 लोकांपर्यंत शेअर केलं तर तुम्हाला कशी मामांची कृपा होईल? त्या भगवंताची कृपा कशी होईल? तो भगवंत एवढा साधा भोळा आहे का की तुम्ही एखाद्याला फॉलो करावं आणि त्या भगवंतानं तुमच्यावरती कृपा करावी? असं नाही. याच्यासाठीच हा तुमच्या सगळ्यांचे डोळे उघडण्यासाठीच आजचा हा प्रसंग सांगितला. तो जो लेखक आहे तो मामांचं चरित्र लिहिण्यासाठी आलेला होता आणि मामांचं चरित्र लिहिल्यानंतर त्याला त्याचा फायदा होणार होता, कुठला तरी पुरस्कार भेटणार होता, हे निश्चित होतं. म्हणून मामाने त्याला तो नकार दिला त्यांचं चरित्र लिहिण्यासाठी. आणि आपण सगळे मामांचे भक्तमंडळी असेल, स्वामी महाराजांचे भक्तमंडळी असेल, साईबाबांचे भक्तमंडळी असेल, या सोशल मीडियावरच्या या सगळ्या बाजारामध्ये आपण अंध होतो. तो जो लेखक आहे, जो मामांचं चरित्र लिहिण्यासाठी आलेला होता, त्याला काही ना काही फायदा होणार होता. मामांचं चरित्र लिहिल्यानंतर त्याला काही पैसे भेटले असते शासनाकडून किंवा कुठला तरी पुरस्कार भेटला असता, त्याची लोकप्रियता वाढली असती, हा त्याचा फायदा झाला. परंतु मामाने साफ त्याला ते चरित्र लिहिण्यासाठी नकार दिला. याच्यावरून आपण आपले डोळे उघडले पाहिजेत की सध्या मामांच्या नावानं असेल, स्वामी महाराजांच्या नावानं असेल, कितीतरी सोशल मीडियावरती लोकांनी बाजार मांडलेला आहे, असे कितीतरी अकाउंट आहेत. फॉलो करा, 10 लोकांपर्यंत शेअर करा, आनंदाची बातमी भेटेल. तर या सगळ्या गोष्टी तुमच्या मनामधून काढण्यासाठी आजचा हा व्हिडिओ मी बनवला. अजिबात असल्या सगळ्या त्या मेसेजना बळी पडू नका. व्हॉट्सॲपवरती मेसेज येतात, 10 ग्रुपमध्ये शेअर करा, 10 लोकांपर्यंत शेअर करा, आनंदाची बातमी येईल. तर सो असू द्या, धन्यवाद सगळ्यांना. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत सगळ्यांना जय बाळूमामा.